नमस्कार मंडळी, आज पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. हिंदू धर्मामध्ये तुळशीच्या झाडाला खूप पवित्र मानलं गेलं आहे. असं म्हटलं जातं की ज्या घरात तुळस असते त्या घरावर लक्ष्मीची सदैव कृपा राहते. त्या घरात पैशाची कमी कधीच भासत नाही. तिजोरी धनाने भरलेली राहते. त्यामुळेच वेगवेगळ्या सणांना आणि व्रतांमध्ये तुळशीची पूजा केली जाते. हिंदू धर्मामध्ये अनेक देवी देवतांना तुळशीची पानं आणि मंजिरी अर्पण करतात. सकाळी स्नान करून दररोज तुळशीची पूजा केल्यानं घरात सुख समृद्धी येते, सर्व कष्ट दूर होतात असं मानलं जाते. मात्र तुम्हाला माहीत आहे का की अशा काही गोष्टी आहेत ज्या वास्तुशास्त्रानुसार तुळशीजवळ ठेवणं अशुभ मानलं गेलं आहे, ज्यामुळे तुमच्या घरात गरिबी येऊ शकते. तर तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला एक नम्र विनंती आहे की आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशीच महत्त्वपूर्ण माहिती मी आपल्यासाठी घेऊन येत असतो. तर त्यापैकी पहिली वस्तू आहे चपला आणि जोडे. वास्तुशास्त्रानुसार तुळशीच्या झाडाजवळ चुकूनही चप्पल आणि जोडे ठेवू नये. यामुळे तुळशीसोबतच माता लक्ष्मीचा देखील अपमान होतो. त्यामुळे तुमच्या घरात आर्थिक संकट निर्माण होऊ शकतात. त्यामुळे जिथे तुळस आहे तो परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे. दुसरी वस्तू आहे झाडू. तुळस ही भगवान विष्णू यांना खूप प्रिय आहे. त्यामुळे तुळशीचे पानं भगवान विष्णू यांना अर्पण केले जातात. वास्तुशास्त्रानुसार तुळशीजवळ कधीही झाडू ठेवला नाही पाहिजे. यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू दोघांचाही अपमान होतो. तुळशीजवळ झाडू ठेवल्यामुळे धनहानी होते. त्यामुळे तुळशीजवळ कधीही झाडू ठेवू नये. त्यानंतरची गोष्ट आहे शिवलिंग. तुम्ही तुळस ज्या कुंडीमध्ये लावली त्या कुंडीमध्ये चुकूनही शिवलिंग ठेवू नये. त्यामुळे तुमच्यावर अनेक संकटे येऊ शकतात. नंतरची गोष्ट आहे काटे असलेली झाडे. तुळस जिथे आहे तिथे चुकूनही काटे असलेली झाडं लावू नये. यामुळे तुमच्या प्रगतीमध्ये अडथळा निर्माण होतो. नंतरची गोष्ट आहे कचऱ्याची बादली. जिथे तुळस आहे तो परिसर नेहमी स्वच्छ ठेवला पाहिजे. या परिसरात कचरा, कचऱ्याचा ढीग किंवा कचऱ्याची बादली ठेवू नका, कारण यामुळे लक्ष्मी माता आणि भगवान विष्णू यांची अवकृपा होते. तुमच्यावर आर्थिक संकट येऊ शकतात. मित्र हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि आपण माझ्या चॅनलवर प्रथमच भेट देत असाल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.